हा, जशी चप्पल पकडली तसं. फक्त जाताना लक्षात ठेवा, जसे तुमचे कुणाचे तरी यांचे पाय गुंतले, कुठे गेले? हा, इकडे गेले. पाय गुंतले तसं काही करू नका. तुम्ही प्रेमाने सरळ जा, चेंडू पकडा. जिच्याकडे चेंडू राहील ती विजेता होईल, एकेला मिळणार नाही. तुम्ही 9 जणी आहेत, 8 चेंडू समोर दिसत आहेत. जी लेट जाईल तिला पण मिळणार नाही आणि जी लवकर जाईल तिला नाही देणार. मी जेव्हा सांगेल तेव्हा जायचं, पुढे नका येऊ, मागे थांबा. रेडी? तयार आहात? मी जे जे सांगेल ते पकडायचे. हा, जेव्हा चेंडू बोलेल तेव्हा तिकडे जायचे. रेडी? तयार आहात? केस दोन्ही हाताने. हा, साडी कचून ठेवा, साडी कचून ठेवा. कान, नाक, डोळे, केस. ए, तुम्ही नाही म्हणायचं चेंडू, मला पैसे देऊन बोलवले राहते म्हणायला. असं काय करतात रे? कुठे गेलं सुरेश? अरे बघ तू काय करायचं. रेडी? कान, नाक, डोळे, केस, पाच अंगठे. चला मागे या, लगेच चालल्या पुढे. हा.